नमस्कार मित्रांनो, आज आपण इतिहासातील प्रसिद्ध असे किन्हई गावातील यमाई देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. यमाई देवीचे हे मंदिर सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यातील किन्हई गावामध्ये साखरगड डोंगरावर स्थित आहे. मुख्य किन्हई गावापासून शेजारी असलेल्या डोंगरावर हे मंदिर स्थित आहे. मंदिराकडे जाताना दुतर्फा असलेली हिरवीगार शेती पाहून आपले मन प्रसन्न होते. किन्हई गावामध्ये जाताना डोंगरावर असलेले हे मंदिर दुरूनच आपले लक्ष वेधून घेते. पायथ्यापासून डोंगरावरील मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या आहेत किंवा आपण आपल्या वाहनाने थेट मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत जाऊ शकतो. हा सुंदर छोटा आणि पक्का घाट रस्ता पार करून आपण देवीच्या मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी येऊन बसतो. येथे आपली गाडी लावून अवघ्या काही पायऱ्या चढून आपला मंदिरामध्ये प्रवेश होतो. अवघ्या काही पायऱ्या चढून आपण महादरवाजापर्यंत येऊन पोचतो. महादरवाजावर नगारखाना असून महादरवाजाची रचना ही लढाऊ दुर्गासारखी केलेली आपल्याला दिसून येते. येथे भक्कम दरवाजा असून आतमध्ये पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. या दोन्ही प्रशस्त देवड्या बघताना आपल्याला कुठल्याही दुर्गाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. तीन दरवाजाची रचना असलेला नगारखाना आणि त्याखालील भक्कम महादरवाजा पार करून आपण आत येतो, त्यावेळेस आपल्याला देवीचे हे सुंदर शिल्प नजरेस पडते. या शिल्पाच्या डाव्या बाजूस भक्कम तटबंदी असून येथून आपल्याला महादरवाजामध्ये जाण्यासाठी असलेला पायरीमार्ग दिसतो. सध्या येथे कुलूप लावल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. येथून दिसणारे सभोवतालच्या परिसराचे विहंगम दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. देवीच्या शिल्पाच्या मागेच आपल्याला ही दगडी दीपमाळ दिसून येते.
मंदिराच्या सभोवताली भक्कम तट उभारण्यात आलेला दिसून येतो. तटामध्येच ही श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती बसवण्यात आलेली आहे. या मूर्तीच्या शेजारून आपण तटावर देखील जाऊ शकतो. मंदिराचे वास्तुशिल्प हे अद्भुत वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. आता आपण दर्शनासाठी मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिराचा सभामंडप हा लाकडी खांबांवर तोडलेला दिसून येतो. सभामंडपामध्ये देवीची पालखी दिसून येते. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेशासाठी निघतो त्यावेळेस आपल्याला प्रवेशद्वारावर ही गणेशपट्टी बसवलेली दिसून येते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर एक विलक्षण वातावरण आपल्याला भारावून टाकते. गर्भगृहाबाहेरील भिंतीवर श्री गणेशाची स्थापना केलेली दिसून येते. गर्भगृहामध्ये आई श्री यमाई देवीची स्थापना केलेली दिसून येते. ही श्री आई यमाई देवीची प्रसन्नचित्त मूर्ती. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला ही मारुती रायाची स्थापना केलेली दिसून येते. मंदिराचे वातावरण शांत, स्वच्छ आणि प्रसन्न असून मंदिर परिसरामध्ये या देवांच्या मूर्तीची स्थापना केलेली दिसून येते. येथून आपल्याला कल्याणगड अर्थात नांदगिरीचा किल्ल्याचे विहंगम दृश्य दिसते. देवीचे मुख्य स्थान हे खटाव तालुक्यातील औंध येथे आहे. त्र्यंबकपंत कुलकर्णी यांची देवीवर फार श्रद्धा होती. ते येथून रोज पंचावन्न किलोमीटर असलेल्या औंध येथील यमाई देवीच्या दर्शनासाठी घोड्यावरून जात. त्र्यंबकपंत कुलकर्णी यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन औंध येथील यमाई देवी येथे वास्तव्यास आली अशी मान्यता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.